জিন্দাবাদ <saw> জিন <monastery> <still acid baptism> <chegou>, <ninety> <una, warnings> <th> सन्मान्य फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हिंदी विरोधात सक्तीच्या या संदर्भात मराठी हा विषय कंपल्सरी करण्यात लागू करण्यात यावा या संदर्भात महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम त्यांनी विरोध दर्शविला होता की महाराष्ट्रात ही भाषा आम्ही खपून घेतली जाणार नाही हिंदी ही भाषा आम्ही खपून घेतली जाणार नाही त्या संदर्भात सन्मान्य साहेबांनी येत्या पाच तारखेला मोर्चा काढण्याचं ठरवलेलं होतं मुंबईतून गिरगाव चौपटी येथून त्या संदर्भात ह्या सरकारने कुठेतरी यांना लक्षात आलं की जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर नक्कीच त्यांची पायाखालची वाळू सरकणार आहे म्हणूनच त्यांनी हा कुठेतरी जी आर रद्द करण्याचं ठरवलेलं आहे म्हणून मी या निमित्ताने या सरकारला एक आव्हान देतो जर कधी हा महाराष्ट्रामध्ये परत यांनी हिंदी सक्तीचा जर निर्णय घेतलाच तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून त्यांना हा निर्णय आणून पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही